नमस्कार, N FOR NEWS मी स्वप्नील दुधारे आपलं स्वागत करतोय. आता पाहूया महाराष्ट्रातील शैक्षणिक, सांस्कृतिक, राजकीय आणि इतर घडामोडींचा आढावा. वळूया पुढील बातमीकडे.
खरोळा फाटा येथे रविवारी प्रशासनाच्या विरोधात सामूहिक मुंडन आंदोलन करण्यात आले. आता अशी म्हणायची वेळ आली आहे की राज्य सरकार तरी बघेना, मग गडकरी साहेब आमच्याकडे आता तुम्ही तरी जरा बघा. रेणापूर तालुक्यातील खरोळा फाटा येथे पानगाव ग्रामस्थांच्या वतीने दिनांक पंधरा ऑगस्टपासून खरोळा फाटा ते पानगाव पर्यंतचे रखडलेल्या राष्ट्रीय महामार्गाच्या कामाला सुरुवात करावी या मागणीसाठी उपोषण सुरू असून हा प्रश्न प्रत्येकाच्या जिव्हाळ्याचा असल्यामुळे सुरू असलेल्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी पानगाव परिसरातील पाथरवाडी, भंडारवाडी, मुसळेवाडी, फावडेवाडी, नरवटवाडी, मुरढव आदींसह अनेक गावातील लोक या उपोषणाला समर्थन देण्यासाठी येत आहे. परंतु गेली नऊ दिवस झाले मात्र प्रश्न हा मार्गी लागलेला नाही. ग्रामीण मतदारसंघातील हा प्रश्न सन दोन हजार अठरा पासून प्रलंबित असल्याने हा प्रश्न केंद्र शासन आणि राज्य सरकारने या रस्त्याचा प्रश्न सोडवण्याचा प्रयत्न केला नाही किंवा असं तर नाही ना की विरोधी पक्षाचे आमदार आहेत म्हणून हा प्रश्न सोडवला जात नाही, असा प्रश्न जनतेतून चर्चिला जात आहे. सुरू असलेल्या उपोषणाला समर्थन देण्यासाठी पानगाव ते खरोळा फाटा दरम्यान रस्ता लगत असलेल्या शेतकऱ्यांनी हा रस्ता करण्यास आमची हरकत नाही म्हणून अनेक शेतकऱ्यांनी शंभर रुपयाच्या बॉन्ड पेपरवरती सहमतीपत्र दिलेले आहे. दररोज अनेक पक्ष संघटना या उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी येत आहे, परंतु प्रशासनाने या उपोषणाच्या दहा दिवसातही कसलीच दखल घेतलेली नाही. म्हणून प्रशासनाचे लक्ष वेधण्यासाठी उपोषणस्थळी सामूहिक मुंडन आंदोलन करून सरकारचा निषेध व्यक्त करण्यात आला. N FOR NEWS Kondiram Kale, bureau chief, Marathwada.
आणि पानगाव परिसरातील जनतेच्या जवळपास तीस ते पस्तीस गावाचा हा प्रश्न आहे रस्त्याचा मुख्य. या खराब रस्त्यामुळं अनेक जणांना मृत्यूला सामोरं जावं लागले आहेत, अनेक घरं बेघर झालेले आहेत, शाळेच्या विद्यार्थ्यांना खूप त्रास आहे, शेतकऱ्यांचा शेतीमाल नेण्यासाठी अडचण होत आहे. त्याचबरोबर पेशंट कुठल्याही पद्धतीचा असू द्या, तो रेणापूरला किंवा लातूरला जर घेऊन जायचं म्हणलं तर खूप अडचणीला सामोरं जावं लागतंय. काही महिला काही महिला प्रेग्नेंट महिला असलेल्या त्यांना रस्त्यामध्ये वाहनामध्ये या खराब रस्त्यामुळे आदळआपट होऊन रस्त्यामध्ये डिलिव्हरी झाल्यात. एस टीमध्ये महिलाची डिलिव्हरी झाली, ते खाजगी वाहनामध्ये महिलांची डिलिव्हरी झाल्या. एक दोन प्रसंग तर असे आहेत, ही डिलिव्हरी रस्त्यातच झाल्यामुळं दवाखान्यात गेल्यानंतर डॉक्टरने देखील तो जन्मलेलं छोटंसं बाळ ज्यांनी की आणखीन दिवसच पाहिला नव्हता त्यांना देखील मृत्यूला सामोरं जावं लागलेलं आहे.
याबरोबरच या बातमीपत्रात आपण इथेच थांबूया. पुन्हा भेटूया पुढील बातमीपत्रामध्ये. जर महाराष्ट्रभरातील घडामोडी आपणास पाहायच्या असेल तर नक्कीच एन फॉर न्यूजला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. अधिक माहितीसाठी संपर्क नऊ तीन दोन दोन नऊ नऊ एक नऊ एक नऊ. मुंबई, खानदेश,
पुणे, मराठवाडा असो का विदर्भ,
राजकीय, सामाजिक, शैक्षणिक क्षेत्र असो का क्रीडा,
सर्वच घडामोडींचं विश्लेषण पाहायला विसरू नका.
एन फॉर न्यूजवर.
नमस्कार, मी अभिनेत्री, निर्माती, दिग्दर्शिका किशोरी शहाणे विज. एन फोर न्यूजच्या सगळ्या दर्शकांना माझ्यातर्फे खूप खूप शुभेच्छा आहेत. हे नवीन वर्ष, हे संक्रांत, या सगळ्यांच्या माझ्यातर्फे तुम्हा सगळ्यांना शुभेच्छा आहेत.
नमस्कार, एन फोर न्यूज देखने वाले सभी दर्शकों को मेरा यानी कि अनुषा शर्मा का नमस्कार।
नमस्कार, मैं Bollywood actor Ramesh Goyal N for news Marathi channel के लिए मेरी तरफ से हार्दिक शुभकामनाएं।